जॉबवरून इथे मी निघाली आहे घरी जायला. इथे गांधी पुतळा आहे, गांधीबाग, तिथून बस करावं लागते मला. डायरेक्ट विनोबा भावे नगरची लागते कामठी बस. बस यायला टाईम आहे इथं. आणि इथे मेट्रो स्टेशन आहे टावरीजवळ, पण मेट्रो सध्या आमच्या घरापर्यंत, म्हणजे जिथे मी आता राहते आईकडच्या घराकडे, तिकडे सध्या मेट्रो जात नाही. इकडे बस येते ही स्टार बस रेडवाली. आठची बसने येते मी, पण आज थोडं लेट झालं, सव्वा आठची बस मला मिळाली. घरी कोणी राहत नाही तसं, पण माझी ताई आणि माझी आई राहते बाजूमध्ये थोडं, तर ते लाईट्स वगैरे चालू करून ठेवतात. सायंकाळच्या टायमात मी त्यांना फोन करते. आणि घरी आल्या आल्या एकदम दमून जाते, तर येताबरोबर बॅग ठेवून मी आधी थोडंसं म्हणजे हातपाय वगैरे धुवून घेते, थोडं फ्रेश होते, हँडवॉश करते. त्यानंतर बसल्या बसल्या मी सर्वात आधी निवांत बसून एक ग्लास पाणी पिते. तरी माझे लक्ष इथे तुम्ही बघू शकता पुन्हा पुन्हा घडीकडे राहते की किती वाजले, आपल्याला स्वयंपाक करायचा आहे पुन्हा. मग थोड्या वेळाने ही अंशू आली, हिला कमीत कमी मला अर्धा तास तरी हिच्यासोबत मला बसावं लागते. बसून मग ते दिवसभराच्या गोष्टी सांगते, काय झालं काय नाही झाल्या.
बाबूला मारली. कशाला मारली ग? इकडे ते माझी पप्पी, मला पप्पी दे ना, मला पप्पी दे ना. माझी अंशू, माझी मम्मा इकडे हाय करते तू.
मम्मी चल आपण व्हिडिओ चला. हाय हाय चॅनल चला इंस्टाला माझ्यासाठी खाऊ पाठवा, खाऊ खाऊ पाठवा माझ्यासाठी.
इकडे ना मला एकच एक बाऊल काय पाठवा मच्छी की. हा, आणखी
आणि माझ्यासाठी
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या मच्छरीला.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
क्लॅप क्लॅप क्लॅप. आणि सर्वजण माझ्या अंशूसाठी खाऊ पाठवा.
खाऊ
आज मम्मा अंशूसाठी कशाची भाजी बनवणार?
पाठवा.
कशाची?
जीजी
जिची. मग अशी अंशूला काय खायचे होतं?
जीजी
मला अंशूने फोनवर काय सांगितलं?
जीजी.
मग मम्माने जिची आणणार. इथे तुम्ही बघू शकताय मला दिवसभरात तिच्या काय घडते, कोणी काय बोललं, कोणी काय केलं, सर्व सांगते ती मला येताबरोबरच. कायचं सुरू आहे. आम्ही आता भाजी बनवू जिजीची, नंतर भेटू तुम्हाला. अरे लाडू, उई मोक्ष, ऐ ए लाडू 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 लाडू, इकडे बघ, इकडे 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 इकडे.
इकडे बघ, इकडे इकडे बघ ना मम्मा, इकडे बघा ना बाबूला, इकडे बघा मम्मा, बाबूला इकडे बघा.
उले माझे सोनू, उले माझे मुकू, अने माझे मुकू. ओ ओ बघ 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 बघ, गिरीशल का बघ बघ, ओले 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 माझे सोनपणी. सर्वात आधी आता फ्रेश होऊन कपडे वगैरे बदलून आता इकडे बघू शकता मी स्वयंपाकाला लागली आहे. अंशूला थोडंसं तिकडे देऊन दिलं, म्हणजे दुसरा एक मोबाईल आहे किंवा ते माझे मावशी वगैरे आले आहेत पाहुणे, त्यांच्यासोबत ती खेळत आहे.
आणि एक माझ्या ताईची मुलगी आहे खुशी, नेहमी बघता तुम्ही, तिच्यासोबत तिला खेळायला ठेवून दिलं ड्रॉइंग वगैरे काढ म्हणून. आणि इकडे मी स्वयंपाकाला लागली आहे. इकडे आज अंशूची इच्छा होती, तिने स्वतःहून म्हटलं की मला जिजी खायची आहे, तंगडी खायची आहे म्हणून चिकन आणलं होतं. आणि इकडे एक साईडला बघू शकता भात शिजत आहे, एक साईडला भाजी आणि कणिक भिजवून ठेवली आहे. माझ्या कसं असतं ना, थोडंसं पाणी सांडलं की त्याला पुसून म्हणजे क्लीन करा, ओट्याची जागा खूप अशी मोठी नाही आहे त्यामुळे. आणि हे बघू शकता आता इथे पोळ्या करायला की त्यांनी शक्यतो मला तर वाटते की तीन गॅस असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे एका सिगडीला तीन जे असतात ना ते असणं खूप गरजेचं आहे. आणि माझं असं असतं जॉबचं टायमिंग असतो आणि सकाळी मला एक टिफिन द्यावा लागतो साडेसातला, प्लस मला अकरा सव्वा अकराला घरी निघावं लागतं. तर मला खूप फास्टली करून, त्यामुळे आता पोळ्याची पण तुम्ही सवय बघू शकता मला इतकी फास्ट झाली आहे. आणि पोळ्या काय माहिती माझ्या हाताने खूप लवकर बनतात, मला घरीसुद्धा सर्व म्हणतात. आणि मला तर असं वाटते की तीन शेगडीची ही जर गॅस असली ना तर इतकं इझी होते ना. आता तुम्ही इथंसुद्धा बघू शकता, मी एक साईडला इथे भाजी ठेवली, एक साईडला भात, एक साईडला पोळ्याही करत आहे. तसंही आपल्या लेडीजचा मल्टीटास्किंग जॉब असतो हा. मला तर वाटते देवाने आपल्याला दहा हाताचा जो काम आहे तो दोन हातातच दिला आहे, इतकी शक्ती तरी दिली आहे. आणि ही अंशू, तिला त्या ताटात आवडत नाही, तिला असं पत्राडीमध्ये दिलं ना की ती पोट भरून जेवते. आणि तिच्या फेवरेट लेग पीस बघू शकता, एन्जॉय करत आहे. आता इकडेच जेवण वगैरे आटपले, सर्व समोरचे रूम वगैरे मी क्लीन करून घेतला. आणि इकडे आता या भांड्याचा तुम्ही पसारा बघताय, हे गॅस. आणि शक्यतो मी काय करते, म्हणजे जमेपर्यंत नॉनव्हेज वगैरे असलं ना तर पूर्ण गॅस डेलीच गॅस धुवून झोपते मी, कारण मला एकदम मॉर्निंगला उठता उठता टिफिन द्यावं लागते. तर मला कसं थोडंसं क्लीन वगैरे असलं की ते बरं असतं सकाळी उठता उठताच करायसाठी. तर त्यामुळे मी इकडे पहिले भांडे घासून घेते आहे. आणि इकडे थोड्या थोड्या वेळात मला अंशुला बघावं लागतं, ती आवाज देते, नाही तर मग किचनमध्ये येऊन जाते आणि सिलेंडरची बटन चालू बंद करते. आणि इकडे भांडे घासून झाले की पाच मिनिट मी ठेवून देते, म्हणजे ते पाणी पूर्ण निघून जाते टपमधलं, भांड्याचं टपमधलं. आणि इकडे नॉनव्हेज असो किंवा नसो, पण माझी ही सवय झाली आहे रोज रात्री भांडे घासून झोपायची. आणि गॅसवट्टा पूर्ण मी क्लीन करते आणि गॅस मी रोज रोज रात्रीच म्हणजे धुवून घेते पूर्ण. आणि कधी असं वाटलं की खूप जास्ती काम आहे तर कपड्याने पुसून घेते पण. आणि नॉनव्हेज ज्या दिवशी बनलं त्या दिवशी शक्यतो मी तर तुम्हालाही सांगेल की तुम्ही पूर्ण गॅस धुवा, गॅस वट्टा धुवून, रोजचीच सवय आहे, पण तरी गॅस तरी ज्या दिवशी नॉनव्हेज आपण आणतो त्या दिवशी तर पूर्ण घासलीच पाहिजे. इकडे बघू शकता हे विम जेल मला खूप इझी पडते. आणि मी तर जिथपर्यंत हे नोटीस केलं आहे सर्वांनाच सांगते की शक्यतो साबण न वापरण्यापेक्षा तुम्ही विम जेल आहे ना ते वापरा. कारण काय होते, आपण गृह म्हणजे गृहिणी म्हणा किंवा ऑफिसला वगैरे जातात, ते जॉबला जातात, आपण साबणीचा यूज जास्ती करतो, कपडे वगैरे राहतात बाथरूममध्ये आणि खूप खूप सर्व गोष्टीसाठी आपण साबण यूज करतो. त्याच्यामुळे कसं असतं ना, आपल्या हाताचा जो ड्रायनेस आहे ना खूप जास्ती येऊन जातो, खूप म्हणजे असे कडक हात दिसतात आणि एकदम म्हणजे वयाच्या पहिलेच म्हाताऱ्यासारखे. तर शक्यतो हा विम जेल जो आपण आहे विम जेल वापरा, आणखी कोणता येत असेल, पण जो हा जेल वापरला ना त्याच्याने हात कसे आपले खूप सॉफ्ट राहतात आणि छान राहतात. आणि हा वायपर सर्वात जास्ती हा वायपर माझ्या म्हणजे खूप कामाची वस्तू आहे ही वायपर, म्हणजे छोटासा वायपर आहे. मी हा मार्केटमधून किती साठ रुपयाचा काहीतरी घेतला होता. आणि ल
हो वर्षभर झालं याला, तरी याला काहीच नाही झालं, तुटलंही नाही. आणि खूप इझिली जेव्हा मी गॅस वट्टा धुते रात्री क्लीन करून, तर ते बघू शकता पाणी इतक्या इझिली निघते. ही छोटीशी वस्तू आहे, कमी बजेटची, पण खूप म्हणजे छान आहे, बघू शकता तुम्ही. आणि शक्यतो हा किचनमध्ये एक पाहिजेच आहे आपल्याला. आणि शक्यतो ना रात्रीच आपण म्हणजे जॉबला जे जात असतील किंवा ज्या घरीसुद्धा गृहिणी राहत असतील ना, तर शक्यतो तुम्ही रात्रीच भांडे घासून ठेवा आणि गॅसवट्टा क्लीन करून ठेवा. कारण जेव्हा आपण मॉर्निंगला घाईच असते जॉबवर जाणाऱ्यांना, तर मॉर्निंगला कसं जॉबवर जाणाऱ्यांना काय मी तर म्हणते की गृहिणीसुद्धा असतील त्यांनाही टिफिन वगैरे मुलांचे करायला सर्वांनाच घाई असते. तर उठता उठता जेव्हा आपण हा क्ली किचन आपला इतका क्लीन बघतो ना आणि गॅसवट्टा, तर ते एक वेगळीच फील होते. करून बघा तुम्ही जर नसेल करत तर मी सुद्धा करते, कारण मला खूप घाई असते. आणि थोडीशी स्पीड पाहून तुम्ही बघू शकता की मला खरंच खूप घाईचं काम असते माझं. आणि हे बघा हा वायपर म्हणजे छोटा वायपर आहे पण खूप कामाचा आहे हा. किचनमध्ये तर हा एक असायलाच हवा. आणि बेसिंगसुद्धा मी पूर्ण धुवून घेतली आहे. आणि शक्यतो काय होते, आपण नेहमी भांडे घासतो ना, तर ते त्याचे काता वगैरे राहते, स्पंज वगैरे आपण धुवून नाही ठेवत, तर ते रात्रीच तुम्ही क्लीन करून ठेवा. इकडे भांडे झाले की धुवून ठेवलं. आणि बेसिंगला सुद्धा एक दुसरा काता आहे, त्याच कात्याने मी नाही घासत, बेसिंगचा दुसरा काता ठेवला.
रात्रीचे पावणे एक वाजत आहे.
आणि इकडे घडी बघता तुम्ही पावणे एक वाजले तरी इकडे
किती वाजता झोपशील तू?
मी नाही बोलत.
आमची अंशुताई झोपायला काही घेत नाही आहे ना अजूनपर्यंत.
मी नाही बोलत, बोल ना ग थोडीशी, थोडीशी बोलू घे ना. अच्छा गुड नाईट म्हणून घे. Good night, good night, good night, good night.
नाही नाही, मी Video सोबत नाही बोलत.
व्हिडिओसोबत नाही बोलत?
हो.
ओके. पावणे पावणे एक वाजत आहे आणि रोज मला हा एवढाच टाईम होतो, कारण ही रोज मला झोपत नाही. म्हणजे कमीत कमी हा मला एक वाजते रोज झोपायला, एक साडेबाराच्या नंतरच, म्हणजे साडेबारा एक तर माझा कन्फर्म आहे. ही बघा इकडे आता पण झोपली नाही आहे. बघ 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 बघ, हे बघा इतका टाईम द्यावा लागतो हिला. तर चला आजचा व्हिडिओ हा इथे सेंड करू आता आम्ही, आणि <laughs> पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर हजर राहणार. तेव्हापर्यंत बाय बाय, गुड नाईट.
नाही.
तू काय बोलत आहे? हां, आज अंशूचे पापा नाही आहेत. आता शिवरात्री असल्यामुळे ते पेंटिंगचे कामं करतात, मूर्तिकार आहेत, तर ते आता सध्या आज आहेत नाही. तर आज फक्त अंशू आणि मम्माच झोपणार. अंशू तुला भीती वाटणार का?
हो.
कुणाची भीती वाटणार?
बाबाजी.
कोणते बाबाजी येणार इथे? कोणतेच बाबाजी नाही आहेत.
हो.
हो, कोणतेच नाही आहेत. लवकर लवकर झोपून जाऊ आपण. गुड नाईट करून दे. गुड नाईट, पुन्हा भेटूया आम्ही छानशा ब्लॉगमध्ये.
नाही. पुन्हा भेटू नवी.
Bye bye.